हा उशिरा का होईना आजच्या ह्या कार्यक्रमात उपस्थित झालेले आहेत आपल्या गावातील प्रथम नागरिक श्रीमाननीय BMG Katre sir यांनी मंचावरून आपले स्थान ग्रहण करावे. हा, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री माननीय BM Katre sir, sarpanch महोदय, ग्रामपंचायत दवडीपार यांचे स्वागत गणेशजी चौधरी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर आजच्या ह्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करण्यासाठी आमंत्रित करीत आहे श्री माननीय लिंगरामजी कटरे, मॅनेजर साहेब, Shri hanumaan prasadhik drama mandal chhota mohalla Dawdipar.
लक्ष्मीपूजनाच्या निमित्तानं आपण एक 3 अंकी nautanki ड्रामाचे आयोजन करीत आहोत आणि ही परंपरा ही आमच्या पूर्वजापासून चालूच आहे, म्हणून आमच्या कलाकारांनी आणि आमच्या सहयोगांनी यांनी सुद्धा चालू ठेवलेली आहे. कारण की ही आपली प्राचीन संस्कृती आहे आणि ही प्राचीन संस्कृती कशी टिकून राहील याची आपल्या नौजवानांना कल्पना पाहिजे. कारण आपण तर टीव्हीवर, मोबाईलवर सगळं काही मनोरंजन करतो, पण हा जो मनोरंजन आहे ड्राम्याचा किंवा नाटकाचा हा प्रत्यक्ष आपल्या समोर आहे. म्हणून आपण मेहनत करून 15 दिवस हा एक कार्यक्रम राबवतो. म्हणून आपण या कार्यक्रमासाठी सर्व पाहुण्यांना सुद्धा आपण या ठिकाणी बोलवलं, थोडंसं त्राससुद्धा दिलं, त्याबद्दल मी सुद्धा माफी मागतो. आणि यानंतर आजचे उद्घाटक गुड्डू भाऊ बोपचे हे आपल्या प्रस्तावनामध्ये आमच्या या ड्राम्याबद्दल किंवा सांस्कृतिक थोडक्यात मार्गदर्शन करतील.
Hanumaan prasadhik drama mandal Dawdipar द्वारा आयोजित आजच्या या ड्रामाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विभागातले सदस्य पंचायत समिती ओमप्रकाश कटरेजी, मंचावर उपस्थित आमचे दुसरे मार्गदर्शक बंधू साहेबराव कटरेजी, मंचावर उपस्थित इंजिनियर साहेब संजय भैया कटरेजी, दिलीप चौधरी सर, ग्रामपंचायत सदस्य मोहगाव रहांगडालेजी, मोहगावरून आले सुभाष भैया, शिवचरण कटरेजी, कोरलालजी कटरे, देवचंदजी बिसेन, उमेश्वरजी राऊत, माणिकरामजी कटरे, बलिरामजी कटरे, अशोकजी कोल्हाटकर, अरवाई कटरे सर, होमराजजी कटरे सर, दीपमालाताई नांदगाय, पोलीस पाटील ताई, सुनीताताई कटरे, सदस्य ग्रामपंचायत डोंगरेताई, सुनीताताई बिसेन, दीपकलाताई पटले, सुमित्राताई राऊत, पुष्पाताई तुरकर, मारुतीजी बिसेन, रमेशजी कटरे, माणिकजी मेश्राम, माणिकरामजी मेश्राम, कोरलाजी पटले, साहेबलालजी बिसेन, उमेदजी कटरे, सुनीताताई कटरे आणि आमची बेटी मास्तर गुप्तेजी आणि या गावचे आमचे मार्गदर्शक पण उशिरा आले आणि मग टाईप करता त्यांचं नाव माझ्याकडे उशिरा होतं, सरपंच महोदय गुलालजी कटरे सर. आणि या ड्रामाला बघण्यासाठी नेहमीप्रमाणे उपस्थित असलेले या गावचे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, युवक मित्रांनो, बालमित्रांनो आणि मोठ्या संख्येत उपस्थित असलेल्या माझ्या आई भगिनी, मला वाटतं खूप जुनी परंपरा आहे आपल्या गावातली ही की लक्ष्मीपूजा दिवशी आपण हा ड्रामाचा कार्यक्रम ठेवतो. म्हणजे असं म्हणू शकतो आपण की आपल्या या विभागामध्ये जे दिवाळीनंतर कार्यक्रम होता त्याचा शुभारंभ जर कुठून होत असेल गोंदिया जिल्ह्यामध्ये तर मला वाटतं दवडीपार गावातून होत असेल, नाही का? आणि म्हणून आजच्या या लक्ष्मीपूजा दिवशी आपल्या या ड्रामाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपलं येणारं वर्ष ही सुखाचं समृद्धीचं भरभराट जावं अशी परमेश्वरी प्रार्थनाही करतो. मागच्या वर्षी आलो होतो, मला वाटतं मी तेव्हा निवडणुका तोंडावर होत्या, बरोबर आहे ना? हां. आणि म्हणून निवडणुकीनंतर पहिले आपल्या सगळ्यांची भेट आहे, म्हणून आपल्या सगळ्यांचा मनापासनं आभारी आहे मी की ह्या मागच्या निवडणुकीमध्ये जय पराजय हा काही विषय नाही, पण खूप चांगला परफॉर्मन्स, खूप चांगला आशीर्वाद आपल्या जनतेने माझ्या पाठीशी ठेवला. मी या चांगलं यासाठी म्हणतो कारण की आपल्या विभागामध्ये गोरेगाव तालुक्यामध्ये एखादा अपक्ष उमेदवाराला एवढे मतं कधीच भेटू शकत नाही. ही एक मोठी गोष्ट आहे. म्हणजे मला वाटतं ज्यांनी ह्या पक्षाचं फाउंडेशन केलं या जिल्ह्यामध्ये, प्रफुल्ल पटेल साहेबांनी गेल्या 25-30 वर्षामध्ये तेही घडीच्या सिम्बॉलवरती एवढे वोट नाही घेऊ शकले कधी. त्यांनी म्हणजे 33,000च्या वरती मतदान या घडीला नव्हते मिळाले. पण आपण एका इंडिपेंडेंट सारखं मी लढलो. मला म्हणजे आधी असं वाटायचं की काम की कोई किंमत नाही होती, पण काम की किंमत होती हे मला या निवडणुकीनंतर कळलं. मी काही माझ्यासोबत कुणीच नव्हता. आज ही मंच नाही बोलण्याचं, पण मी मुद्दामून यासाठी बोलतोय कारण की ते मला बोलावं असं वाटतंय, कारण की माझ्यासोबत ह्या निवडणुकीमध्ये कुठलाही राजकीय पक्ष नव्हता, नॅशनल पक्ष नव्हता, माझ्याकडे कुठलाही राजकीय सिम्बॉल नव्हता फेमस. एक 3 महिन्या अगोदर आलेला तुतारी वाजवणारा माणूस म्हणजे एक इंडिपेंडंट सिम्बॉल माझ्यासोबत होता. या पूर्ण गोंदिया जिल्ह्यातला असा एक विधानसभा होता ज्याच्यामध्ये माझ्यासोबत एकही जिल्हा परिषद मेंबर नव्हता, एकही पंचायत समिती मेंबर नव्हता, एकही नगर परिषदचा मेंबर नव्हता, एकही बाजार समितीचा डायरेक्टर नव्हता. म्हणजे एकंदरीत सांगण्याचं तात्पर्य असं की माझ्यासोबत कुठलेही नेते नव्हते, फक्त काँग्रेसचे जेवढे मोजके गोरेगाव तालुक्यातले 1-2 पंचायत समिती मेंबर आणि तिरोडातला एक पंचायत समिती मेंबर, पण तोही फक्त पक्ष म्हणून होता, डायरेक्ट माझ्यासोबत नव्हता. आणि ओपनली सांगतो मी, तिरोडातला एक पंचायत समिती मेंबर नव्हता. म्हणजे पण 13 ZP member आणि 26 पंचायत समिती मेंबरपैकी गोरेगावचे जेवढे पंचायत समिती मेंबर असतील काँग्रेसचे तेवढे फक्त सोडले तर एकही नव्हते. बाजार समितीचे लोक एक मोजके, नगर परिषदचे मोजके सदस्य होते. म्हणजे 100 पैकी 10 पदाधिकारी माझ्यासोबत होते आणि 90 नव्हते. अशा परिस्थितीत सुद्धा माझ्यासोबत लोक 60,000 मतं राहिली, 60,000 म्हणजे एक मोठा आकडा आहे खरं तर. आणि त्यातही आपण निवडणूक तुमच्या आशीर्वादाने मी जिंकलो असतो, पण थोडे आमचे भगिनी बसलेत ना मागं, ह्या थोड्या कमी पडल्या.
म्हणजे शासनाची एक योजना आली होती ऐन निवडणुकी तोंडावर, त्यांच्या साहेबाच्या पक्षानं काढली होती ती योजना, लाडकी बहीण योजना. त्या लाडकी बहीण योजनेमध्ये काय झालं, थोडासा आमच्या महिला भगिनी या थोड्या कमी पडल्या होत्या. म्हणजे त्यांना असं वाटलं, कदाचित वाटलं असावं की योजना कदाचित बंद पडली गेली तर आपलं नुकसान होईल म्हणून, आणि म्हणून कुठेतरी तो एक फरक पडला असं मला वाटतं. जर ते 15-20 हजाराचा फरक महिलांच्या मतांचा पडला नसता, म्हणजे मला मतं मिळाले महिलांचे असं नाही, बहुतेक इथं बसल्या मतं मिळाले असते मला, पण समजा 1.5 लाख मतदानापैकी 1,60,000पैकी 80,000 जर महिलांचे मतं असतील तरी 80च्या डिवायडेशन 40-40 जर झाला असता तरी मी निवडणूक जिंकलो असतो. पण हा 40 नाही झाला, हा 60-20 झाला आणि त्यामुळे आपण ह्या निवडणुकीमध्ये पराभूत झालो. पण काही असो, आपण निवडणूक टेक्निकली हारलो, आपल्याला सर्टिफिकेट नाही मिळाली, पण लोकांनी माझ्या केलेल्या 5 वर्षाच्या नॉन पॉलिटिकल कामाची पावती मला दिली साहेब भाऊ, हे मात्र नक्की आहे. परंतु म्हणजे मी ह्या निवडणुकीच्या रिझल्ट नंतर मी जराही खचलो नाही आहे, कारण की आपण राजकारणामध्ये फक्त मी मागे म्हटलं होतं, सिर्फ चुनाव लड़ने के लिए हम राजनीति में नहीं आते. चुनाव लड़ेंगे तो हमने जीतना चाहिए, चुनाव लड़े तो हमने ZP member, panchayat समिति मेंबर, आमदार, खासदार बनना चाहिए. ये कोई कसम खा के कोई नहीं आया यहाँ पे. मैं तो सिर्फ मेरे खुद को एंजॉय करता हूँ राजनीति को बढ़िया, क्योंकि मुझे इतना पता है कि लोगों ने अपने परिवार को बड़ा बनाया है, अपने को एक बड़ी पहचान मिली है, तो अपने अपने ज़िंदगी का थोड़ा हिस्सा लोगों के बीच में गुजारना चाहिए और लोगों के साथ में रह के उनकी छोटी मोटी अड़चनों को दूर कर सकते हैं तो उसका प्रयास करना चाहिए. लोगों ने ये भी बोला था कि ये चुनाव के बाद गुड्डू बोपचे यहाँ से भाग जाएगा, उसके दोनों ऑफिस बंद हो जाएंगे, वो निकल जाएगा यहाँ से. पर मैं कोई निकलने के लिए, भागने के लिए नहीं आया हूँ इधर. मेरे काम अपने जगह पे हैं, वो चलते रहेंगे. और अपन ये जिंदगी पैदा हुए तो कोई 7 पीढ़ियों का इंतजाम करने का थोड़ी पैदा हुए हैं. बच्चों को एक अच्छा एजुकेशन दे दो, इतना काफी है जो अपन दे रहे हैं बच्चों को. अब बाकी वो उनकी मर्जी, वो अपने आप को कैसा सर्वाइव करते हैं, कैसा बनाते हैं, वो उनका देखते बैठे. अपने को जो आप लोगों ने दिया है उसमें का हम सिर्फ 10% भी अपने जनता के लिए खर्चा कर पाए, उनके उत्थान के लिए खर्चा करे, तो भी मैं अपने आप को सौभाग्यशाली मानता हूँ. और वही प्रयास मैं कर रहा हूँ. सिर्फ मेरा ये मानना है कि इस बदलते राजकीय परिवेश में अभी हमारा जिम्मेदारी हम जितना है उतना करेंगे, आमची जबाबदारी तेवढं आम्ही करू. पण आता थोडासा या राजकीय फ्रेममधनं कुठेतरी बाहेर निघण्याची काळ आली आहे आता, कारण की राजकारणात आता सोशल मीडियामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी रोज सेकंदाला माहीत होतात. कोणत्या पार्टीचा नेता काय म्हणतो, कोणत्या पार्टीचा नेता जो म्हणतो निवडणुकीत मग तो पूर्ण करतो का नाही करतो, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला कळतात. आणि म्हणून त्यांचे आता जे शिकले सवरले मुलं आहेत त्यांनी आपल्या आई वडिलांना ह्या राजकीय फ्रेममधनं बाहेर काढावं थोडंसं, की खरंच जे लोक बोलतात तसं करतात का.
कारण की हा राजकीय मंच नाही, पण मला हे म्हणायचं आहे की मी भाजपमध्ये होतो, माझे वडील भाजपमध्ये होते, आम्ही एवढ्या वर्ष भाजपमध्ये काम केलं, पण त्या काळातली भाजप आणि आजची भाजपमध्ये फरक नाही का, हा तुम्ही त्याला सांगा. त्या काळामध्ये लहान लहान गोष्टीसाठी एक इलेक्ट्रिकचे मीटरचे रेट वाढले तुमचे तरी आपण रस्त्यावर यायचो, सिलेंडरमध्ये 5 रुपये वाढले तरी रस्ता आंदोलन करायचो, पेट्रोलवर 5 रुपये वाढले तरी सडकेवर यायचो. मग ती भाजप कुठे गेली आता? हे बघा तुम्ही. म्हणजे मला भाजपच्या विरुद्ध नाही आहे, मला काँग्रेसच्या विरुद्ध नाही आहे, ना कोणाचा फेवर नाही. मी तर एकदम नॉन पॉलिटिकल माणूस आहे. मी सगळ्यांना शिव्या देतो, ह्यांच्या चुका होत्या, यांना लोकांना संपवलं, पण जे शेतकऱ्यांचा पक्ष होता हा तरी तुमच्या पाठीशी आहे का? मला माहिती आहे देवेंद्रजींनी तिरोड्यामध्ये सभा घेतली होती आणि सभेमध्ये ओरडून ओरडून सांगितलं होतं की हमारी सरकार आएंगी, हम पूरा 7-12 कोरा करेंगे. बोले थे ना साहेब, वो बोले थे 3 बार, 3 बार नहीं, कोरा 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 बोले थे कि नहीं? तो अभी मेरा ये कहना है, अभी अगर आपके लिए कोई लड़ाई करता है, कल मैं भी कोई आंदोलन करने सड़क पे खड़ा होता हूँ, वोट मत दो मेरे को, पर इस आंदोलन में खड़े हो, सरकार का निषेध इसलिए करो क्योंकि वो आपका राइट है, आपका अधिकार है. मैं वोट की बातें नहीं कर रहा हूँ. कल मैं चुनाव लड़ूंगा नहीं लड़ूंगा 29 में, उसकी भी गारंटी नहीं अब तो, पर अपने अधिकारों के लिए लड़ना चाहिए आप लोगों ने. एजुकेशन का सिस्टम खत्म हो रहा है, स्कूलें बंद हो रही है, कारण क्या देते हैं, बच्चे नहीं आते, पर स्कूल का सुधारना नहीं हो रही, ये कोई नहीं बताएगा. कल तक जो नेता अपने घर को बेचने को आ गए थे वो लोग अभी बड़े बड़े करोड़ों की प्रॉपर्टियां खड़े हो गए. कहाँ से आ रहा है नेताओं का इतना पैसा? अभी एक आमदार करके हमारे विजय ने इस चुनाव में 40 करोड़ रुपए खर्चा किया है. किधर से आया इतना पैसा? 40 करोड़ खर्चा करने लगे इनके पास में. कोई इनकम टैक्स भरते हैं क्या? कोई एक आदमी पूछता है क्या उनको कि आप टैक्स भरते हैं क्या? कांग्रेस वालों को ही पूछो, आप टैक्स भरते हैं क्या, आपका बिजनेस क्या है, आप कहाँ से करोड़ों खर्चा करते हो? मुझे भी सवाल पूछो आप, गुड्डू बोपचे तूने इतना पैसा खर्चा किया है तो तेरे पास कोई ऐसा बिजनेस है क्या, तू टैक्स भरता है क्या? तो मैं बोलूंगा हाँ मैं टैक्स भरता हूँ, मैं मेरे अकाउंट को शो कर सकता हूँ. इनके पास नहीं है इतना टैक्स भरने लगा, कोई बिजनेस शो भी नहीं करते ये लोग सब. फिर इतना करोड़ रुपए कहाँ से आए इनके पास? ये चुनाव में उसने मेरे को लाल कर दिया था पैसे के कारण, मनमानी पैसा, मनमानी पैसा, अरे बाप रे, पैसा पैसा. तो ये सवाल जनता ने करना चाहिए नेताओं को. मेरे भी वो मेरे को भी करो, कांग्रेस का नेता है उसको भी करो, भाजपा का नेता है उसको भी करो, इन सब नेताओं को सवाल पूछो बिल्कुल कि कहाँ से इतना पैसा खर्चा करते हैं, क्योंकि ये नहीं पूछेंगे तो फिर आपका लोकशाही में आपका कुछ भी दायित्व नहीं बचेगा. अभी तो आपका मतदान का भी वैल्यू नहीं बचा है कि आप जिसको मतदान कर रहे हो मतदान आपका जा रहा है कि नहीं जा रहा है. मैंने और राहुल गांधी जी के बोलने के बाद अभी पूरे मेरे विधानसभा की वोटर लिस्ट की छाननी किया. आपको पता है मेरे विधानसभा में 20,000 वोट बोगस है भैया, 20,000 पूरी छाननी किया मैंने, पूरा बिठा के पूरे लड़के बिठाया कि सही में ही बोल रहे हैं राहुल जी तो गलत है कि सही है. मेरे विधानसभा क्षेत्र में, तिरोड़ा विधानसभा में अपने यहाँ पे कम से कम 20,000 वोट बोगस है, जिसमें से 4,000 ऐसे वोट है भैया जो मर गए फिर उनके मतदान हुए हैं, और कम से कम 4,000 ऐसे वोट है जिनके एक एक आदमी के 10-10 जगह वोट है, 4-4 जगह वोट है, 6-6 जगह वोट है.
कैसे आइडेंटिफाई करेंगे इन चीजों को? चुनाव आयोग को पूछो, सवाल करो तो बीजेपी के प्रवक्ता जवाब देते हैं कि आई बराबर है, तुम गलत नहीं है, या और कोई पार्टी का प्रवक्ता बोलता है कि ये सही है। इस देश में चुनाव आयोग भी जवाब नहीं दे पा रहा है इन चीजों के। मैं ये क्यों बोल रहा हूँ पता है क्या? हम डेमोक्रेसी में जीते, हम लोकशाही में जीते, तो लोकशाही में सुप्रीम कोर्ट, हाई कोर्ट और चुनाव आयोग ये निष्पक्ष होना चाहिए। चुनाव आयोग अभी बिल्कुल जवाब नहीं दे रहा है। आप लोग टीवी देखते हो तो आपको दिख रहा है ना, उसमें इन जवान लड़कों को नहीं दिख रहा है कई बातें। चुनाव आयोग डायरेक्ट बोलता है कि हम दे नहीं सकते आपको डिजिटल वोटर लिस्ट नहीं दे सकते। हम लोग सब चीजों की मांगनी कर रहे हैं। हम लोग, मेरा ये चुनाव जीता हूं मैं चुनाव हारा ही नहीं, मेरी आपसे नाराजगी नहीं है, आपने मुझे मतदान दिया है। पर जिस तरह का वातावरण देश में तैयार किया जा रहा है ना, इसके लिए आपको सजग होना पड़ेगा भाई। मेरा कोई गारंटी नहीं, अभी बता रहा हूँ, मैं 2029 का चुनाव अब लड़ूंगा, इस बात की कोई गारंटी नहीं है। मैं राजनीति को एंजॉय कर रहा हूँ सिर्फ अभी। मैं लोगों के बीच में मुझे अच्छा लगता है इसलिए मैं रह रहा हूँ। बहुत सारी बातें मेरी यहाँ पे बहुत सारे भाई लोगों को बुरी भी लग रही होंगी, ये गुड्डू यार राजकीय मंच ने, पर हम कहाँ बोलेंगे फिर? पहले भी तो जब राजनीति की शुरुआत 80 के बाद 85 के बाद होती तो नेता इतनी drama डंडा नाटक के माध्यम से तो बोलते थे बातों को। अभी कुछ भी पूछो तो हर बात में राजकारण मत करो, राजकारण मत करो, फिर तब करते थे, फिर वो राजकारण था क्या नहीं था? राजकारण तो वो भी था ना। तो मेरा ये मानना है कि आप लोगों ने आपके अधिकारों के लिए लड़ना चाहिए, वरना आने वाला टाइम बहुत खराब है, क्रुशियल टाइम है। ये किसी पार्टी पे मेरा आक्षेप नहीं था, मेरे को इस देश में चल रहे सिस्टम पे मेरा आक्षेप है ये कि सिस्टम खराब है, हर पार्टी में कोई ना कोई तकलीफ है, इसलिए इन राजकीय पार्टियों के बैनर से बाहर निकलो। मेरा ये कहना है, अच्छे नेता है उनसे जुड़ो, उनसे बात करो। अभी कैसा धार्मिक उत्पात देश में मचा हुआ है, हम थोड़ा भी कुछ करेंगे हमको तुम खत्म हो जाओगे, तुम कट जाओगे, तुम हिंदू हो तुम बट जाओगे, बस यही बातों को डराया जा रहा है। ऐसा कुछ नहीं होने वाला है, कुछ नहीं होने वाला है, हम सब बराबर रह रहे हैं। अभी तुम सवाल नहीं करना चाहिए करके पूरे रोड पे, सड़क पे पूरे जात के लोग आए हैं, मराठा सड़क पे, ओबीसी सड़क पे, धनगर सड़क पे, क्यों सड़क पे पता है क्या? ये राजकीय नेताओं ने अपने को चूतिया बना के रखा है सब जगह पे, हमको आपस में लड़ा दिया है। ओबीसी को बोलते हैं मराठा तुम्हारे खिलाफ है, मराठा को बोलते हैं धनगर तुम्हारे खिलाफ में, धनगर को बोलते हैं वो महार तुम्हारे खिलाफ में, महार को बोलते हैं चमार तुम्हारे खिलाफ में, और हम भाई भाई आपस में लड़ रहे बैठे। और वो ऐसा कुछ भी नहीं रहा है, सब बराबर चल रहा था इस देश में। तो ये लड़ाई जो लड़ा रहे ना, इनको हमको समझना पड़ेगा। राजकीय वो फ्रेम से बाहर निकल के, कुछ उनकी भी गलतियां थी, अब ये भी गलतियां कर रहे हैं, सब ऐसे गलतियां कर रहे हैं, फिर नया कोई पार्टी आएगा वो गलतियां करेगा। इसलिए मैं पार्टी के फ्रेम से बाहर निकल के जो आपके बीच में अच्छा काम करता हो, चाहे भाजपा का कैंडिडेट हो, कांग्रेस का हो, राका का हो, शिवसेना का हो और कोई पार्टी का हो, पर चुनते वक्त ना एक पार्टियों का बैनर बाहर निकालो और बगैर पार्टी के एक अच्छे नेता के सामने खड़ा हो तो एक अच्छा समाज तैयार होगा, नहीं तो कोई बरीगत नहीं। अगर साहेब अच्छा काम करते, साहेब भगत खड़े रहो, ओम प्रकाश भी अच्छे उनका खड़े रहो, पार्टी बैनर के साथ थोड़ा लोगों ने हटना चाहिए, ऐसा मुझे अभी भी लगता है। अगर आप नहीं निकलेंगे तो आने वाले टाइम पे कोई भी काम करने वाला व्यक्ति आपके लिए नहीं लड़ेगा, क्योंकि आफ्टर ऑल उसको भी एक दिल होता है, वो भी चाहता है। मेरे इन 3 साल, 9 साल के, 10 साल के पॉलिटिकल करियर में मैं 3 चुनाव हार गया हूँ। मेरे जगह दूसरा आदमी होता कब का यहाँ से टाटा बाय बाय करके निकल जाता।
पर चूंकि मुझे बहुत प्रेम है लोगों से, मुझे अच्छा लगा लोगों के बीच में आना जाना रहना। मैं अपने काम धंधे से समय निकाल के फिर भी पूरा टाइम लोगों के बीच में रहता हूँ, क्योंकि आप लोगों का हमारे पे एहसान है, उपकार है। और हाँ तो दौड़ीपार का सवाल है तो मुझे इस गाँव का जवाई छू, तो एक दो बातें को ज़्यादा बोल भी दिया तो जवाई करके मेरे को माफ़ी मिल जाएगी, ऐसा मुझे पूरा भरोसा है। चलो, आप सब लोगों को दिवाली की बहुत बहुत शुभकामनाएं। मैंने बोला उसके लिए किसी भी पार्टी के लिए मैंने व्यक्तिगत नहीं बोला, ऐसा समझना, मैंने एक मेरी सोशल बात रखा आप लोगों के सामने, इतना ही बोलता हूँ और आप सब लोगों का धन्यवाद करते हैं, अपने शब्द को विराम देता हूँ। धन्यवाद।
धन्यवाद भाऊ. आपल्या भाऊंनी आपल्या भाषणातून लोकशाहीत वावरत असताना आपण आपल्या अधिकाराची जाणीव ठेवावी याविषयी माहिती दिली. त्याचप्रमाणे आजच्या ह्या नवीन पिढीतील पालकांना सुद्धा एक उपदेश दिलेला आहे की आपल्या ह्या मुलाबाळांना राजकारणापासून दूर ठेवून माणसाचे कर्तव्य बघायचे, कारण कर्तव्य राजकारणापेक्षा कर्तव्य श्रेष्ठ आहे. आणि आपल्या भाषणातून त्यांनी हेही सांगितलं की आपण अपयशामुळे खचून न जाता आपले कार्य करत राहायचं, प्रयत्न करत राहायचं, आपल्याला यश एक दिवशी निश्चितच मिळणार. धन्यवाद भाऊ. यानंतर वेळ खूप झालेला आहे आणि मंचावर खूप सारे वक्ते बोलणारे आहेत, तरी उर्वरित वक्त्यांना मी माफी मागतो आणि आजच्या ह्या अध्यक्षीय भाषणासाठी आमंत्रित करीत आहे आजचे अध्यक्ष महोदय श्री माननीय ओमप्रकाश भाऊ कटरे, सदस्य ग्रामपंचायत सॉरी पंचायत समिती गोरे.
सर्वप्रथम मंचावर विराजमान रंगदेवतेला माझे सतसत प्रणाम. शक्तीचे दैवत पवनपुत्र हनुमान यांच्या प्रतिमेला माझे सतसत नमन करतो. आज हनुमान नाट्य मंडळ दवडीपार छोटा मोहल्ल्याच्या वतीनं आज इथं nautanki ड्राम्याचे आयोजन केलेले आहे. ज्यांच्या हस्ते या ड्राम्याचे विधिपूर्वक उद्घाटन करण्यात आले असे गोंदिया जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीचे अध्यक्ष आदरणीय गुड्डू रविकांत बोपचेजी ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न होत आहे असे आमचे मोठे बंधू आदरणीय संजूभाऊ कटरे, सेनेशी अभियंता गोंदिया, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक पितृतुल्य आदरणीय चौधरी सर, ह्या गावचे प्रथम नागरिक आमचे मोठे बंधू भुगलालजी कटरे. सर्वांना माहीत आहे, जवळजवळ मी 2005 पासून ह्या दवडीपार ड्रामामध्ये येत असतो. मला माहीत आहे, अगोदर मनसाराम भाऊचे ते drama व्हायचा, ह्या ड्राम्याच्या माध्यमातून आपली ती जुनी परंपरा जी आहे ती कशी टिकून राहिली पाहिजे ह्या दवडीपार गावामधूनच शिकण्याची गोष्ट आहे. कारण अगोदर बोपचेजीला माहीत आहे, आमच्या मोहगावला सुद्धा कडू पाण्याच्या दिवसापासून तर गोवर्धन पूजापर्यंत drama व्हायचा, पण ते आपल्या गावामध्ये आता जवळजवळ ते एक मोडकीच चाललेलं आहे. आम्हाला दुःख होत आहे, पण या दवडीपार गावामध्ये मी जवळजवळ 3 ड्राम्याच्या कार्यक्रमामध्ये उद्घाटन प्रसंगी येत असतो. मला माहीत आहे इथं समोर बसलेले बंधू आणि भगिनी बालमित्रांनो, सर्वांना माहीत आहे इथं ड्राम्यामध्ये काम करणारा कलाकार आपला भाऊ आहे, आपला मुलगा आहे. आपल्या भावाच्या अंगी असलेली कला कौशल्य ही कसे या मंचाच्या माध्यमातून आपल्याला प्रसारित करत आहेत ही सर्वांना ह्या ड्राम्याच्या माध्यमातून सर्वांना सांगतो, आवर्जून बघावं. आपण मोठमोठा कार्यक्रम बोलवतो, नाटका बोलवतो. माझ्या गावाला सुद्धा आता 2 नट्यांचे कार्यक्रम आहेत, 25-25 हजार रुपये एक एक पाटला देतो. पण आपल्या गावातले आपले लहान लहान कलाकार यांना प्रोत्साहन देण्याचे आपण कुठं तरी काम करत नाही. म्हणून या ड्राम्याच्या माध्यमातून सांगतो, असेच ड्रामे गावात जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आपल्या नवीन पिढीला, लहान लहान मुलांना, आज समोर बसलेल्या मुलांना drama काय आहे, दंडार काय आहे, तमाशा काय आहे, गोंधळ काय आहे. आता गोंधळ विचारला, आजच्या जवळजवळ 20-22 वर्षाचे जे मुलं आहेत त्यांना गोंधळ आणि तमाशा म्हटलं त्यांना काही माहीत नाही. फक्त माहीत आहे की शाहिरी. आता कुठेही गेलं तर बाहेर लोकांची शाहिरी सुरुवात आहे, फक्त तेच आहे, बाकी सर्व गेले. पण काही का असो ना, वेळ जास्त झालेला आहे, मी सर्वांचा जास्त वेळ घेणार नाही. मला इथं बोलवता, मनाचे स्थान देता, त्याबद्दल सर्वांचा मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि जो स्नेह आणि जो प्रेम मला देता तो माझ्याशी असाच अबाधित राहील असे मी सर्वांना गवाही देतो. आणि पुनश्च आयोजकांच्या आणि संयोजकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि सर्वांना दिवाळीच्या, लक्ष्मीपूजाच्या आणि भाऊबीजेच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि या 2 महिन्यानंतर आपल्या नवीन वर्षाला सुद्धा सुरुवात होणार आहे. येणाऱ्या नवीन वर्षात तुम्हा सर्वांच्या सुख समृद्ध जावं असे प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर आभार प्रदर्शनासाठी पाचारण करीत आहे श्री फणींद्रजी कटरे यांना.
हॅलो. आज दिनांक 20/10/2025ला हनुमान प्रसादिक drama मंडळ दवडीपारच्या वतीनं आम्ही ड्राम्याचं आयोजित केलं होतं. तरी पण त्या ड्रामाच्या आयोजित केलं होतं त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, रंगपूजक, तसेच उद्घाटक महोदय, तसेच प्रमुख पाहुणे, तसेच आलेले सगळे आमचे प्रेक्षक बंधू यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानत आहे आणि मी आपल्या इथे शब्द बंद करतो. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.
मंचावरील सर्व मान्यवरांना विनंती आहे की बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे, तरी सर्वांनी त्या बैठक व्यवस्था करण्यात आली आहे त्या ठिकाणी जाऊन आपले स्थान ग्रहण करावे.